हॅलो एव्हरीवन, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत तर आपल्या शरीराला हायड्रेट ठेवण्याची खूप गरज आहे. म्हणूनच शरीराला थंडावा देणारा खरबुजाचा ज्यूस मँगलोरियन पद्धतीने कसा बनवायचा ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
एका मीडियम साईजच्या खरबुजाचे साल काढून तुकडे करून घेतलेले आहेत. अर्धा वाटी गूळ, एक छोटा नारळ किसलेला आणि वेलची पावडर. पहिले मिक्सरच्या भांड्यामध्ये किसलेलं ओलं खोबरं घालून त्यामध्ये थोडं पाणी घालून एकदम बारीक वाटून घ्यायचं. नंतर एका भांड्यावरती सुती कापड घालून त्यामध्ये वाटलेलं ओलं खोबरं घालायचं आणि घट्ट पिळून नारळाचा रस काढायचा. नंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये गूळ घालून एकदा फिरवून घ्यायचं. नंतर खरबुजाचे तुकडे घालून पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं. वाटलेला गूळ आणि खरबूज नारळाच्या रसामध्ये घालून त्यामध्ये वेलची पावडर घालून सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर एका ग्लासमध्ये आईस क्यूब्स घालून त्यामध्ये तयार केलेला खरबुजाचा ज्यूस घालायचा. अशा प्रकारे मँगलोरियन पद्धतीचा खरबुजाचा ज्यूस तयार झाला आहे.
आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.